मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकत असतो. तर प्रश्न बघा मित्रांनो काय दिलेला आहे, जर मुद्दल चार पट, व्याजदर दुप्पट व मुदत तिप्पट केली तर व्याजात किती टक्के वाढ होईल? मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला वारंवार विचारला जातो. ठीक आहे, तर आता बघा या प्रश्नाला सोडवणे सोडवायचं कसे असा प्रश्न जर परीक्षेला विचारलं तर शॉर्ट ट्रिकनुसार सेकंदात उत्तर कशा पद्धतीने काढायचं आहे. सुरुवातीला बघा या ठिकाणी पहिले दिलेलं आहे चार पट, मग या ठिकाणी लिहून घेऊ आपण चार. त्याच्यानंतर व्याजदर दिलेला आहे दुप्पट, मग बघा मुद्दल आहे चार पट, व्याजदर किती आहे दुप्पट आहे, दोन लिहिलं. नंतर मुद्दत आहे तीन पट, मग या ठिकाणी तीन लिहून घेतली, तिप्पट म्हणजे तीन. सर्व संख्येचा करा गुणाकार. ठीक आहे, या सर्व संख्येचा करायचा गुणाकार किती येईल, चार दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस, या ठिकाणी चोवीस लिहून घेतले. आता बघा काय करायचं आहे, या चोवीस मधून एक वजा करायची. ठीक आहे, या चोवीस मधून एक वजा करायचं, किती येतील मित्रांनो तेवीस. ठीक आहे, तेवीस आलं. आता काय करायचं बघा, हे तेवीस आलेलं आहे, आलेल्या तेवीसाला विचारलं आपल्याला टक्के, म्हणजेच आपण या ठिकाणी शंभर टक्के घेणार. मग सरळ तेवीसला शंभरने गुणायचं, तेवीसला काय करायचे सरळ शंभरने गुणायचं. मग या ठिकाणी गुणाकार करू बघा, हे शंभरवरचे दोन शून्य कॅन्सल करून या ठिकाणी डायरेक्ट लिहू शकता. तेवीसचा गुणाकार एक सोबत केला तर तेवीस एक तेवीस, म्हणजेच तेवीस टक्के या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा करेक्ट उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे क्वेश्चन परीक्षेला विचारले जातात. I B P S T C S पॅटर्नमध्ये हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तर दररोज आपल्या या चॅनलवरती आपण नवनवीन व्हिडिओज टाकत असतो. ठीक आहे, तर बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, जर मुद्दल तीन पट, व्याजदर दुप्पट आणि मुदत तिप्पट केली तर व्याजात किती टक्के वाढ होईल? बघा या ठिकाणी या प्रश्नाला सोडवायचं कशा पद्धतीने, यापूर्वीच्या प्रश्नासारखाच हा प्रश्न आहे. मग काय करायचं बघा, मुद्दल किती दिलेली आहे तीन पट, तीन पट लिहून घेतले. त्याच्यानंतर व्याजदर आहे दुप्पट, या ठिकाणी दुप्पट म्हणजेच दोन लिहून घेतले. मुदत आहे तीन पट म्हणजेच या ठिकाणी तिप्पट म्हणजेच तीन. या सर्व संख्येचा आपल्याला करायचा होता गुणाकार. मग किती येईल बघा, तीन दोन्ही सहा, साहीन त्रिक अठरा, अठरा आले. त्यानंतर या अठरामधून एक वजा करायचा होता, किती येईल सतरा येईल, आहे की नाही. मग आता या सतराला डायरेक्ट विचारलं काय टक्केवारीमध्ये, म्हणजेच डायरेक्ट आपण याला शंभरने गुणणार. टक्केवारी म्हटल्यावर शंभरने गुणायचं. मग बघा शंभरवरचे दोन शून्य कॅन्सल करून खाली लिहून घेतले, सतराचा गुणाकार एक सोबत केले किती येईल सतरा एक सतरा, म्हणजेच एक हजार सातशे टक्के या ठिकाणी वाढ होणार आहे. ऑप्शन डी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर काढायचं होतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकत असतो. ठीक आहे मित्रांनो.